जालना तालुक्यात अवकाळी पावसामुळे कांदा पिकाचे अतोनात नुकसान. जालना तालुक्यातील उमरी, पाथुड, सांगवी तलाव, बर्डी, धारा, पाहेगाव, दहिफळ या परिसरात अवकाळी पावसामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. सोयाबीन, कापूस या पिकाला फाटा देत अनेक शेतकऱ्यांनी मोठ्या आशेने कांदा लागवड केली होती. त्यासाठी मोठा खर्चही केला होता. मेहनत घेतली, पण ऐन काढणीची वेळ सततच्या पावसामुळे कांदा हातांचा गेला. उमरी येथील शेतकरी रामेश्वर मनोहर गाडेकर यांनी मोठ्या आशेने कांदा लागवड केली. सर्व खर्च मेहनत करून कांदा पीक हाताचे गेल्यामुळे रामेश्वर गाडेकर हे शेतकरी हवालदिल झाले आहे. सर्व कांदा उत्पादक शेतकऱ्यांना सरकारने युद्धपातळीवर तातडीने मदत करावी अशी मागणी उमरी येथील शिवव्याख्याते कृष्णा गाडेकर यांनी केली आहे.
एकदम भयानक पाणी झाला आणि हे कांद्याचं अतोनात कमीत कमी माझ्या शेतात दोन एकर कांदे मी लागवड केलेली आहे. दोन एकर मी कमीत कमी एकदम तीस ते चाळीस टक्के तोडलं, त्यानंतर बाकीचं राहिलं. रोज पाऊस येतोय, सगळं भिजलं आहे. शासनाने मला मी हातबल झालो आहे. लाखो रुपये भाव असलेले बियाणे माझे कमीत कमी सहा ते सात क्विंटलचे बियाणे नुकसान झालेले आहे. शासनाने मला मदत म्हणून <clears throat> तात्काळ मदत करावे, त्या हिशोबाने मी हा इथं शेतामध्ये प्रत्यक्ष दाखवत आहे की माझ्या शेतामध्ये खूप मोठं नुकसान झालेलं आहे माझं कांदे, कारण की आज लाखो रुपयाचे बियाचे भावाचे पुरे उद्ध्वस्त झाले माझे. आणि काढणीच्या वेळेस पावसाने जोर धरला, त्या पावसामध्ये अतोनात फार माझे नुकसान झालेले आहे. हा हे आता बी उगलेला आहे प्रत्यक्ष हे कांद्यामध्ये बघा, हे तोडून पण फायदा नाही.
S twenty four मराठीसाठी तुकाराम राठोड, जालना.